हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा करते. सर्व महामानवांना आणि त्यांच्या विचारांना नतमस्तक होते. आज राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे अधिकृत उमेदवार, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, नांदेड लोकसभेचे उमेदवार, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार आमचे बंधू डॉक्टर संतुकरावजी हंबर्डेजी यांच्या प्रचारार्थ, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय आनंदरावजी बोंढारकर भाऊ यांच्या प्रचारार्थ माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे यांची भव्य जाहीर सभा आज आपल्या कलंबर कारखाना येथे होत आहे. त्या प्रसंगी व्यासपीठावर आसनस्थ असणारे आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय साहेब संतुकरावजी हंबर्डे भाऊ, आनंदरावजी बोंढारकर भाऊ, दिलीपरावजी धर्माधिकारी, उमेशजी मुंडे, राजेश भाऊ कुंटूरकर, बालाजीरावजी बच्चेवार, माणिकरावजी मुकदम काका, श्रावणरावजी पाटील भिलवंडे, अशोक मामा मुगावकर, वारकड गुरुजी, बालाजी पाटील पुयड, मारुती भाऊ पंढरे, आनंदराव दादा शिंदे, तुलजेशजी यादव, हंसराजजी बोरगावकर, स्वप्नील भाऊ लुंगारे, सुरेश भाऊ बोरबांड, साहेबरावजी काळे, प्रभूजी इंगळे, कालिदासजी मोरे, जफरुद्दीन भाई आणि व्यासपीठावरील उपस्थित सर्व वैजनाथ भाऊ, मस्के भाऊ, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेले सर्व मतदार बंधू आणि माझ्या भगिनींनो, खूप आनंद होतोय की खूप वर्षानंतर हा आणि आता ज्यांचं आपण भाषण ऐकलं असे नरेंद्र गायकवाड, बहुतेक त्याचं नाव मी घेतलं नाही म्हणून तो आला. खूप आनंद होतोय की आपल्या सगळ्यांचं एक जीवनदायिनी म्हणून ज्या कलंबर सहकारी साखर कारखान्याकडे बघत होतो आपण, आणि आज त्याच कारखान्यामध्ये आजची भव्य सभा होतीये, याचा विशेष आनंद मला आणि परिसरातील सर्व जनतेला या ठिकाणी होतो.
त्यामुळं आजच्या निवडणुकीमधनं, आजच्या प्रचार सभेमधनं आपल्या सगळ्यांना निश्चितच एक आनंदाची बातमी या निमित्तानं मिळणार आहे, हा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. अनेक माध्यमामधनं मी त्या ठिकाणी आपल्याशी संवाद साधत असते विविध माध्यमामधून, पण आपल्या सगळ्यांच्या चरणी मी विनंती करणार आहे की महायुतीचं सरकार आज महाराष्ट्रात येणं किती गरजेचं आहे. कारण आपण बघितलं असेल की माणसाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या अनेक योजना आपल्या युती सरकारने त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचा उल्लेख आपण केला तर महिलांना सन्मान देणारी शौचालयाची योजना आहे, महिलांना सन्मान देणारी उज्ज्वला गॅस योजना आहे, महिलांना सन्मान देणारी लेक लाडकी योजना आहे, महिलांना सन्मान देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजना आहे, शेतकऱ्यांना वीज बिल माफी आहे, शेतकऱ्यांना कर्ज माफीची घोषणा आता होते, 1 रुपयामध्ये पीक विमा भरण्याचं संधी आपलं सरकार हे आपल्याला देते, एसटी मध्ये महिलांना 50% फ्री हे आपल्या सरकारने त्या ठिकाणी आणलेलं आहे. त्यामुळे अशा कित्येक योजना हे आपल्या महायुतीच्या सरकारने नरेंद्र मोदीच्या माध्यमामधून त्या ठिकाणी घराघरामध्ये पोहोचवलेल्या आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांचे नेते माननीय चिखलीकर साहेब यांच्या माध्यमामधून, आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमामधून आपल्या लोहा आणि कंधार तालुक्याला 3-3 नॅशनल हायवे देण्याचं काम त्या ठिकाणी साहेबांनी केलेलं आहे. साहेब जरी लोकसभेचे खासदार होते पण तिथले 6 मतदारसंघ आणि प्लस आपला कंधार लोहा हा मतदारसंघ असे 7 मतदारसंघ साहेबांनी अत्यंत सक्षमपणे मागच्या 5 वर्षामध्ये सांभाळलाय. ते नाकारून आपल्याला चालणार नाही. आणि साहेबांचं आपलं नातं मी वेगळं बोलायची खरंच काही गरज नाही असं मला वाटतंय. आणि हे नातं प्रेमाचं नातं आहे आणि साहेबांच्या हृदयामध्ये तुमचं असणारं स्थान हे मी वेळोवेळी बघितलंय, अनुभवलेलं आहे. कारण तुमच्यावर काही संकट आलं, तुम्हाला काही अडचण आली तर साहेब घरातील व्यक्ती, मोठा व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी आपल्या पाठीशी उभं राहतात. ह्याची हजारो नाही तर लाखो उदाहरणं आपल्या इथे बसलेल्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या सुखादुःखात येण्याचं काम चिखलीकर साहेबांनी केलं, विकास निधी खेचून आणण्याचं काम चिखलीकर साहेबांनी केलं. आपण बघितलं असेल लिंबोटी धरण आज जर लिंबोटी धरण झालं नसतं तर आपल्या शेतकऱ्यांची काय अवस्था राहिली असती याचा सुद्धा विचार केला तर अंगावर काटे येतात. पण आज लिंबोटी धरण चिखलीकर साहेबांच्या माध्यमामधून त्या ठिकाणी झालं आणि आज तब्बल 30,000 एकर जमीन ही ओलिताखाली आहे आणि आज 30,000 एकर जमिनीचे मालक शेतकरी बघा, लाखो रुपयांची उलाढाल यामुळे शक्य झालेली आहे. तेव्हा शाश्वत विकास करणारा नेतृत्व म्हणून चिखलीकर साहेब आहेत. आपल्या सिंचनाचा प्रश्न सोडवण्याचं काम करणारा नेता कोण असेल तर तो चिखलीकर साहेब आहे. आपल्या रस्त्याचे प्रश्न सोडवणारा कोण असेल तर ते चिखलीकर साहेब आहेत. घराघरामध्ये नळानं पाणी देणारी योजना हर घर जल ही योजना माननीय नरेंद्र मोदी साहेबांची आहे आणि त्यांच्या माध्यमामधून आज प्रत्येक गावात कुठे 80% झाली आहे, कुठे 90% आणि सुरू 1-2 महिन्यात काही ठिकाणी सुरू होणार आहे. त्यामुळे ही योजना केंद्र सरकारची आहे. पण नरेंद्रनी आता आमदारांविषयी बरंच बोलले, त्यामुळे मी वेगळं काय बोलू असं मला झालंय. आता बऱ्याच ठिकाणी आमदारांनी जाऊन नारळ फोडले की ही योजना मी सुरू केली, ही योजना मी सुरू केली. कोणत्या पण देशातल्या, महाराष्ट्रातल्याच काय तर देशातल्या कुठल्याही लहान लेकराला तुम्ही उभं राहून विचारलं की जलजीवन मिशन योजना ही कुणाची आहे तर कुणी सांगेल की ही केंद्र सरकारची आणि नरेंद्र मोदीजींची आहे. त्यामुळे जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम या ठिकाणी आमदारांनी तेव्हा केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावर फार बोलण्याची गरज मला वाटत नाही. मी बोलेल ते साहेबांनी केलेल्या विकासावर, मी बोलेल ते साहेबांनी आपल्यासाठी केलेल्या कामाबद्दल, मी बोलेल ते साहेबांच्या आणि तुमच्या ऋणानुबंधाबद्दल. मला सांगा, 4 दिवस आपण फिरलो तर थकून जातो, पण सातत्याने मतदारसंघात प्रवास करणारा नेता कोण असेल तर ते चिखलीकर साहेब आहेत. दररोज 300 ते 400 लोकांना भेटणारा नेता कोण आहे तर ते चिखलीकर साहेब आहेत. मग त्यासाठी कामाची काहीच वर्गणी म्हणजे हे नाही, वर्गीकरण नाही की अमुकच काम मी करतो, अमुकच काम मी करतो. कुठलंही काम साहेब करतात. अगदी साहेब आमच्या घरात आमच्या गावची लाईट गेली आणि सांगा बरं लाईट यायला पाहिजे, बायलेकी गावात आल्यात, इथपर्यंत साहेब काम करतात. लेकींच्या सोयरिकी जमवण्याचं काम साहेब करतात. आपल्या अडीअडचणीला पाठिंबा देणारे काम साहेब करतात. कित्येक जण आता मतदारसंघात फिरताना मला सांगतात की आमचा बाहेर राज्यामध्ये ऍक्सिडेंट झाला होता, पण तिथे साहेबांनी आम्हाला मदत केली म्हणून आम्हाला इथं सुखरूप येता आलं. कोविड काळामध्ये सगळे जिकडे तिकडे गुपचूप होते. 2 वेळेला कोरोना झाला साहेबांना, एकदा नाही 2 वेळा. 2 वेळेला कोरोना होऊन सुद्धा साहेब आपल्या सुखादुःखामध्ये होते. मग कुणाला अन्नधान्याच्या किट वाटप करा, कुणाला रेमडेसिवीरची इंजेक्शन, तुम्ही आठवला तर इथं बसलेल्या कित्येक जणांना आठवेल की साहेबांनी रेमडेसिवीरची व्यवस्था करून दिली, ऑक्सिजनचे बेड अवेलेबल करून देण्याचं काम केलं, ज्यांना नांदेडमध्ये शक्य नाही त्यांना संभाजीनगरला पाठवायचं काम केलं, मुंबईला व्यवस्था केली, पुण्याला व्यवस्था केली की नाही काही करून माझ्या जनतेला आता माझी गरज आहे आणि ती गरज पुरवण्याचं काम माननीय चिखलीकर साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे ही जनता कधीच विसरणार नाही.
आणि कलंबरमधून आपण बघितलं असेल की साहेबांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली आणि त्या काळात किती कठीण प्रसंग साहेबांवर होता, पण तरीही ही जनता साहेबांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभी राहिली, उभी होती, उभी आहे आणि उभी राहील याचा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. कारण सोपं नाही हो इतकं. आपण एखादं काम करतो, प्रोफेशनल पद्धतीनं करतो ते वेगळं, पण साहेब एवढा जीव लावून करतात, त्यामुळे साहेबांचं स्थान आपल्या हृदयामध्ये आहे विसरून चालणार नाही. त्यामुळे आज मतदारसंघामध्ये इतका आनंद आहे की साहेब आपले साहेब विधानसभा लढवत आहेत आणि सगळ्यांची इच्छा होती की साहेबांनी विधानसभाच लढली पाहिजे आणि त्या पद्धतीची विनंती सुद्धा साहेबांनी पक्षाकडे केली आणि साहेब विधानसभेला आपल्या म्हणण्यानुसार या ठिकाणी उभे. आता पुढची जर लिस्ट आपण बघितली, विरोधकांची जर लिस्ट आपण बघितली तर साहेबांनी इतका अनुभव असणारा कोणता नेता आहे का पुढे विरोधामध्ये? कधीच नाही. साहेबांनी इतका संपर्क असणारा नेता आहे का विरोधामध्ये? साहेबांनी एवढी स्मरणशक्ती आणि कामं करण्याची ताकद आहे का इतरांमध्ये? नाही. प्रशासनावर पकड आणि काम करून घेण्याची हिंमत साहेबांनी इतकी आहे का कुणामध्ये? अरे चार चार वेळेला आमदार फोन लावले तरी एक काम व्हायचं नाही. जिल्हा परिषदेमध्ये मी सदस्य होते, पण साहेबांनी जर एक फोन लावला तर लगेच ते काम प्रमाण मानून केलं गेलं. हे वजन आदरणीय साहेबांचं प्रशासनामध्ये आहे. अनेकांना नोकऱ्या लावण्याचं काम साहेबांच्या माध्यमातून झालंय. खरं तर हे काय मी, कारण साहेब नेहमी म्हणतात की कंधार लोहा मतदारसंघ हा माझं कुटुंब आहे आणि या कुटुंबासाठी मी काम करतो. त्यामुळे साहेबांनी तुमच्यासाठी, कारण साहेब कधीच सांगितले नाहीत की मी हा रस्ता दिलो, मी पाण्याची व्यवस्था केली, साहेब कधीच बोलत नाहीत. कारण साहेब तुम्हाला सगळ्यांना कुटुंब समजतात आणि कुटुंबातील व्यक्तींना आपण जेव्हा काही करतो तेव्हा उपकार सांगायचे नसतात, हे साहेबांचं म्हणणं आहे. त्यामुळं अशा आपल्या लोकनेत्याला जे रोपटं आपण लावलं त्या रोपट्याचा आता वटवृक्ष झालेला आहे आणि त्या वटवृक्षाच्या सावलीमध्ये आपण सगळे बसलोय आणि या वटवृक्षावर जर कुणी घाव घालण्याचं, कुऱ्हाड घालण्याचं काम करत असेल तर ही कंधार लोह्याची जनता त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, हे मला आवर्जून या ठिकाणी वाटतं. तेव्हा कोण काय बोलतं याकडे जाऊ नका, फक्त आणि फक्त घड्याळ लक्षात ठेवा. कंधार लोहा विधानसभेमध्ये विरोधामध्ये कोण आहे? एकनाथ पवार. कुठून आले? पुण्याहून आले. तिथं गटनेते म्हणून खा खा पैसे खाल्ले, पैसे थोडेसे जास्त झाले म्हणून विधानसभा लढवली. आपल्या महेशदादा लांडगेंनी त्यांना त्या ठिकाणी डिपॉझिट जप्त करून त्या ठिकाणी पाडण्याचं काम केलं.
मग आता तिथं काही पर्याय नाही, तिथं काही चालेल नाही यांची दुकानदारी. म्हणून मग कंधार लोहा विधानसभा आणि मी तुमचा भूमिपुत्र आहे म्हणून या ठिकाणी सांगतात. अरे ते भूमिपुत्र असतील, जन्मले असतील आपल्या लोहा तालुक्यामध्ये, पण ते आयात भूमिपुत्र आहेत, आयात. आणि खरा भूमिपुत्र माननीय चिखलीकर साहेब आपल्या सेवेमध्ये मागच्या 30 वर्षापासून आहेत. दुसरे उमेदवार जाती धर्माच्या नावावरती येऊन मतदान मागतात. साहेबांनी मला सांगा, 30 वर्षात इथं बसलेल्या प्रत्येकाने कोणी उठून सांगावं मला, तुम्ही काम घेऊन साहेबांकडे गेल्यावर साहेबांनी कधी जात बघितली का? साहेबांनी विचारलं का तू कोणत्या जातीचा आहेस, तू कोणत्या समाजाचा आहेस? साहेबांनी फक्त माणूस बघितला. त्यामुळे निवडणुकीच्या पुढे येऊन मी तुमच्या समाजाचा आहे, मी तुमच्या जातीचा आहे म्हणून आपल्यामध्ये जातीचं विष पेरण्याचं काम जे करतायत त्यांना घरी बसवलं पाहिजे आपण. अरे मान्य आहे, समाज आहे, जात आहे, पण ती कुठं लागू पडते? ती सोयरिकीला लागू पडते. जेव्हा आपण सोयरीक करू तेव्हा जात समाज बघू. पण अशा पद्धतीने दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी जनता करते. आणि आता बाकी काय फार बोलायची गरज आहे असं मला वाटत नाही. नरेंद्र भरपूर बोललेले आहेत. अजून कोण उभा आहे? साहेबांची बहीण. साहेबांची बहीण काय म्हणते? जो भाऊ बहिणीचा नाही झाला तो जनतेचा काय होणार आहे? आता 5 वर्षापूर्वी कोण निवडून दिलं त्यांना? कोणी निवडून दिलं? आपण निवडून दिलं. पोलचीट कोणी वाटप केल्या त्यांच्या? कुणाच्या सांगण्याहून केल्या? जनतेनं मतदान कुणाच्या सांगण्याहून केलं? मग आता त्याच बहिणीनं उत्तर द्यावं की जी बहीण आपल्या भावाची नाही होऊ शकली ती या जनतेची काय होणार आहे? त्याच्याही पुढे जाऊन मी माफी मागून बोलते, त्याच्याही पुढे जाऊन बोलते की स्वतःच्या चालू आमदाराचं तिकीट काटून जी बायको स्वतः उमेदवारी घेतलेली आहे, म्हणजे जी बायको भावाची नाही झाली समजू आपण, पण जी बायको नवऱ्याची सुद्धा झाली नाही तर ती आपली सगळ्यांची काय होणार आहे? त्यामुळे हे बघा, कार्यकर्ता म्हणून खूप गप्प बसलो आम्ही, 5 वर्ष एक शब्दच बोलला नाही. पण एक लेक म्हणून मी गप्प बसणार नाही, एक लेक म्हणून मी गप्प बसणार नाही. ते जेवढं बोलतील त्याच्या दुपटीनं उत्तर देण्याची ताकद सुद्धा ही प्रतापराव पाटलाची लेक ठेवते, हे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं.
चिखलीकर साहेबांचा, चिखलीकर साहेबांचा, चिखलीकर साहेब तुम आगे बढ़ो.
अरे लोकांना वेड समजून बोलता तुम्ही, कुठल्या कुठं बोलता? म्हणे आम्ही टॉस करणार. आपली जनता काय वेडी आहे का? टॉस करून म्हणजे कंधार लोह्याला तुम्ही काय समजलंय?
त्यामुळे अशा भूलथापांना आता आपल्याला बळी पडायचं नाही. आपल्या मनामध्ये जे होतं की चिखलीकर साहेबांनी विधानसभा लढली पाहिजे आणि आता आपल्या म्हणण्याप्रमाणे साहेब या ठिकाणी विधानसभा लढतायत. इतकं मतदान झालं पाहिजे घड्याळीला, इतकं मतदान झालं पाहिजे की विरोधकांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे, इतकी ताकद आपण दाखवून द्या. ही आपली लेक, आपली भगिनी म्हणून या ठिकाणी सांगते. साहेबांचा 30 वर्षापासून संपर्क तर आहेच, पण आपली लेक म्हणून मागच्या 10 वर्षापासून मग आपल्या कलंबरमध्ये पाणी फाउंडेशनचं काम असेल, मग आपल्याकडे जलजीवन मिशनचे कामं असतील, वृक्षारोपणाचे कामं असतील, बचत गटांचे मेळावे असतील, अशा प्रत्येक या ना त्या निमित्ताने आपल्या सुखादुःखात राहण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला अगदी हक्काने सांगते, आपली लेक म्हणून सांगते की आदरणीय चिखलीकर साहेब यांना भरभरून आशीर्वाद आपण त्या ठिकाणी द्यावा. लोहा कंधारमध्ये, नांदेडमध्ये लोकसभेला उभे असणारे संतुकराव भाऊ हंबर्डे यांची निशाणी कमळ आहे, त्यांना लोकसभेत आपण निवडून द्यावं. आनंदराव भाऊ बोंढारकर हे नांदेड दक्षिणमधनं त्या ठिकाणी उभे आहेत, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे. आणि युतीचा धर्म पाळत आपण सगळ्यांनी युतीच्या या तिन्ही उमेदवारांना भरभरून आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी निवडून द्यावं ही आपल्या चरणी प्रार्थना करते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.